नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. kanik मळणे हा प्रत्येक गृहिणीचा अगदी जवळचा विषय आहे. जवळपास प्रत्येक घरामध्ये दररोज kanik मळली जाते. तर हे काम अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. तर kanik मळण्यासाठी अशा पद्धतीचं गोल टोपलं किंवा कढईच घ्यायची. पसरट भांड किंवा पसरट परातीचा या ठिकाणी बिलकुल वापर करायचा नाही. आणि ज्या भांड्याने आपण kanik घेणार आहोत त्याच भांड्याने पाणी सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं. इथं मी एक डबा घेतलाय. या डब्याने दोन डबे मी इथं गव्हाचं पीठ घेणार आहे. त्यासाठी एक डबा इथं पाणी मी घेतले. त्यात सुद्धा मी दोन ते तीन चमचे पाणी कमीच घेतलं. त्याचं कारण असं आहे, kanik मळण्यासाठी पिठाच्या अर्धच पाणी लागत असतं, म्हणजेच दोन कप पिठासाठी एक कप पाणी पुरेसं होतं. पण गव्हाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं, त्यासाठी थोडंसं कमी पाणी इथं घ्यायचं. आता या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. एका उलटण्याच्या साहाय्याने याला मिक्स करूया. आता ज्या डब्याने पाणी घेतलं त्याच डब्याने गव्हाचं पीठ सुद्धा घ्यायचं. पीठ चाळून घेतले आणि आता यामध्ये पीठ घालून अगदी भरभर असं याला मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या मिनिटाच्या आत हे पीठ आणि पाणी एकजीव झालेलं आहे आणि पीठ कुठं सुद्धा सैलसर झालेलं नाही किंवा घट्ट झालेलं नाही, म्हणजे हे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर उलथण्याच्या दांडीच्या खालच्या भागालाच आपल्याला पकडायचे, म्हणजे हे काम अवघड होत नाही. तर खाली बुडापर्यंत अगदी उलथण्याने पीठ खालचं वर वरचं खाली करत करत थोडंसं दाबत दाबत आपल्याला याला अशा पद्धतीनं मळून घ्यायचे. अर्ध्या मिनिटात याचा गोळा झालाय. उलथण्याला सुद्धा आपलं पीठ चिटकलं नाही. आणि सुरुवातीला आपण पाण्यामध्ये मीठ घातलं, त्यामुळं आपल्या कढईला किंवा टोपल्याला सुद्धा बिलकुल kanik चिटकत नाही. तुम्ही बघू शकता हात स्वच्छ आहे, भांडं स्वच्छ आहे. अगदी एकाच भांड्यात झटपट अशी आपली kanik तयार करून होते. तर यापेक्षा सोपी पद्धत अजून कोणती असेल असं बिलकुल वाटत नाही. आता याला मी आतापर्यंत तेलाचा किंवा पाण्याचा बिलकुल हात लावलेला नाही. तर आता मात्र यावर थोडंसं तेल लावूया आणि याला दाबून चोपून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरत ठेवायचं. तोपर्यंत आपण किचनची बाकीची कामं करू शकतो. आता इथं दहा ते पंधरा मिनिट झालेली आहेत. आपली kanik चांगली मुरलेली आहे. आता पुन्हा तेलाचा थोडासा हात लावायचा आणि याला चांगलं मऊसूत असं तयार करून घ्यायचं. तर या ठिकाणी तुमची kanik जर गच्च वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी सुद्धा इथं लावू शकता, पण मला इथं पाणी लावण्याची बिलकुल गरज पडलेली नाही. फक्त तेलाचा हात लावून अगदी एखाद मिनिट मी या कणकेला मळून घेणार आहे.
ज्या मुली नवीन स्वयंपाक करायला शिकत आहेत त्यांच्यासाठी ही पद्धत खूप उपयोगी पडणार आहे, तर तुम्ही नक्की शेअर करा. आणि ही मौसूत अशी kanik तयार झाली, अगदी लोण्याचा गोळा जसा काय हातात घेतले असं वाटतंय. याच्या पोळ्या सुद्धा खूप मौसूत होतात. तर अशा पद्धतीने kanik एकदा तरी नक्की तिंबून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच सहज सोप्या साध्या recipe.